वळूया पुढल्या बातमीकडे. ऊसाची FRP सह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकरता प्रहार संघटनेकडून एक अनोखं आंदोलन करण्यात आलंय. थेट ऊसाच्या शेतात स्वतःला गाडून हे आंदोलन होत आहे. साखर कारखानदारांच्या विरोधात सांगलीच्या शिराळा इथं आत्मक्लेश समाधी आंदोलन सुद्धा करण्यात आलंय. राज्य सरकारनं तुकडे FRPचा कायदा रद्द करावा आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी FRP द्यावा अशी मागणी आता यावेळी प्रहार संघटनेकडून जोर धरतीये.
आज जी कारखानदारी काटीमारीची जी लूट चालू आहे, ती लूट या शिकलेल्या शेतकऱ्यांच्या पोरांना शिकवायची नाही. ते आम्हाला माहीत आहे कशी लूट करताय, काय करताय. आणि ती जर लवकरात लवकर शासनानं कारखाना बाहेर सरकारी काटं किंवा सरकारी ऑनलाईन काटं करावी ही अपेक्षा धरतो. शेतकऱ्याची पोरं इथनं पुढं आता गप बसणारी नाहीत, एवढंच बोलतो.
ऊसाची चोरी करतायत, काटामारी करतायत, त्याच्या विरोधात आम्ही शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी स्वतःच्या ऊसाच्या शेतात आम्ही स्वतःला गाडून घेतले व आत्मक्लेश आंदोलन करतोय. हे सरकार शेतकरी हिताचं आहे. हे मुख्यमंत्री आहेत ते भूमिपुत्र आहेत. त्यांनी येत्या हिवाळी अधिवेशनात हा FRPचा तुकडं करण्याचा जो मागल्या सरकारनं घाट काढला तो उधळून लावावा व एक रकमी FRPचा कायदा पुन्हा संमत करावा, नाहीतर शेतकरी आक्रोशाला या सरकारला सामोरं जावं लागेल.